सुप्रभात, गुड मॉर्निंग. अकूज किचनमध्ये आज सर्वांचं खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये मी करत आहे ते दाल खिचडी. बघताय तुम्ही, माझी तयारी झालेली आहे. हा तांदूळ आहे, कालीमुच सुगंधी आहे खूप. त्यानंतर मुगाची डाळ आहे आणि तूर डाळ आहे. सोबत कांदा मी बारीक घेतलेला आहे चिरून आणि टोमॅटोसुद्धा. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट आहे आणि कढीपत्ता. सगळ्यात पहिल्यांदा मी आता कुकरमध्ये हे तिन्हीही स्वच्छ धुवून शिजायला ठेवणार आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी दाल खिचडी. बघताय तुम्ही, मी आता कुकरमध्ये तांदूळ, मुगाची डाळ आणि तूर डाळ एकत्र करून त्याला चांगलं धुवून त्यात पाणी टाकलेलं आहे. त्याच्यात मी थोडंसं आता हिंग टाकतोय आणि थोडंसं हळद थोडी. आता ह्याला मी शिजायला ठेवतो. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी दाल खिचडी. मंद आचेवर आपल्याला हा भात लावायचा आहे. बघताय तुम्ही, एकदम छोटा गॅस करून तुम्ही ठेवलेला आहे. बघत राहा. 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हा भात याच्यातनं काढायचा नाही आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी दाल खिचडी. आपण डाळ भात लावलेला आहे, तो शिजेपर्यंत आपण आता फोडणी करून घेऊ. मी आता या पॅनमध्ये बघताय तुम्ही तेल टाकलेलं आहे. त्याच्यात मी आता मोहरी टाकतो. तेल थोडंसं तापायला वेळ लागेल. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी दाल खिचडी, Aku's Kitchen. मस्त खा, स्वस्थ राहा आणि पाहत राहा Aku's Kitchen. बघताय तुम्ही, तेल चांगलं तापलेलं आहे. आता मी याच्यात मोहरी टाकतो. बघत राहा दाल खिचडी. फोडणी आपली चांगली तडतड उडली आहे. आता मी याच्यात कांदा टाकतो. कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत याच्यात परतून घ्यायचा आहे. त्याला थोडासा गोल्डन रंग आला पाहिजे. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी दाल खिचडी. बघताय कांद्याचा रंग आता जवळपास बदललेला आहे. आता याच्यात मी टोमॅटो टाकतो.
बघत राहा दाल खिचडी, रविवार स्पेशल रेसिपी. मस्त खा, स्वस्थ रहा. बघत रहा Aku's Kitchen. टोमॅटो पण आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता मी अद्रक लसूण पेस्ट मी त्याच्यात टाकतो. त्याच्यानंतर कढीपत्ता. बघत रहा Aku's Kitchen. मस्त खा, स्वस्थ रहा. बघत रहा रविवार स्पेशल रेसिपी दाल खिचडी. बघताय आपला फोडणी चांगली तयार होतीये. आता ह्याच्यात मी चवीपुरतं मीठ आणि थोडं तिखट टाकणार आहे. हळद आपण ऑलरेडी टाकलेली आहे भातात. थोडं मी आता मीठ टाकतो, तिखट. चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला भात त्याच्यात आपण नंतर मिक्स करणार आहोत. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी दाल खिचडी. मस्त खा, स्वस्थ रहा आणि बघत रहा Aku's Kitchen. सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. बघताय तुम्ही आपला भात डाळ हे सगळं व्यवस्थित शिजून तयार आहे. त्याला मी चांगलं स्मॅश करून आपल्या या फोडणीमध्ये मी आता टाकतोय. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी दाल खिचडी. बघताय तुम्ही आता तो सर्व दाल भात मी आता या पॅनमध्ये टाकलेला आहे फोडणीमध्ये आणि हे सगळं मी आता एकजीव करून घेणार आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी दाल खिचडी. मस्त खा, स्वस्थ रहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय तुम्ही आपली गरमागरम दाल खिचडी तयार आहे. सोबत आंब्याचं लोणचं आणि पापड. वा वा वा, तोंडाला पाणी सुटलं आहे. या लवकर या माझ्या घरी खायला. तुम्ही करून बघा, जरूर करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप छान आहे. बघत राहा Aku's Kitchen. मनपूर्वक सर्वांचे आभार. धन्यवाद.